वागणे हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हीच अमुची प्रार्थना.
हाथ नीचे, आराम से, ब्रेक, बैठे बैठे सावधान.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या विद्यालयातील विद्यार्थी अथर्व माने आणि संदेश साळुंके या दोन विद्यार्थ्यांचा वाढदिवस आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांना वाढदिवसानिमित्त आपण सर्वांच्याकडून मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी बंडगर सरांना विनंती करतो की त्यांनी अथर्व माने या विद्यार्थ्यास गुलाब पुष्प देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात. अथर्व माने. मी पाटील मॅडमना विनंती करतो की त्यांनी संदेश साळुंके या विद्यार्थ्यास पुष्प देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्यात.
मुलींचा आहे बघा गॅदरिंग दिवशी कुणाचं कानातलं एक सापडले बघा, झुबा कुणाचा आहे त्यांनी घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर गॉगल एक आहे बघा, हा गॉगल मुलींचा स्टाफ रूम मध्ये विसरला आणि हे कानातलं एकच आहे आणि.